नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आल्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बाय इकडे दिले बाय.
हे आता इकडे गेले. हे दिले, पण नाव सांगा हो.
सोमनाथ गोडे, सोनंबे.
ही जोडी ही जोडी अं, आपण घेतली का?
सोमनाथ गोडे, सोनंबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सोमनाथ गोडे, सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक इथून आले.
जिल्हा नाशिक.
दोन दोन दहा द्या.
दोन दोन दात वासरे.
दोन दोन दात वासरे, मोठं माप आहे.
एक लाख अकरा हजार रुपयाला जोडी दिली का?
हे दोन दिले.
हे दोन दिले का? हे दोन कोणी घेतले?
सांगा नाव सांगा.
राहुल पवार.
राहुल पवार,
हा, सोनंबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सोनंबेचे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. जोडी काय भावात घेतली आपण?
हा,
एक लाख एक हजारला दिले.
जोडी काय भावात घेतली?
एक लाख एक हजार, दोन दोन दहा.
एक लाख एक हजारला आपण घेतली का?
एक लाख एक हजार. दोन दोन दात, मोठं माप आहे.
नाव काय बोलले आपलं?
राहुल पवार.
राहुल पवार. जोडी दाताला दोन दोन आहे, एकच नंबर आहे. वासरं पहा मित्रांनो. वासरं कसे वाटले भाऊचे?
टॉप लेवलचे वासरे.
एक नंबर आहे वास.
हा, बोल ना.
एकच नंबर आहे ना? व्यवहार कसा होता भाऊचा?
व्यवहार आहे भारी.
एक नंबर,
हा.
हा,
व्यवहार
एक नंबर. पुन्हा येणार आम्ही, दर हप्त्याला भाऊ येणार.
एकच नंबर ना? पुन्हा येणार.
बर.
क्वालिटी क्वालिटी एकच नंबर आहे.
हो, एक नंबर.
पहा मित्रांनो वासरं.
हे दोन दिले बाय.
अं,
हे दोन दिले का?
हा, सागर आंडोरे.
मी चाळीसगावला आहे, बैल घ्यायला येईल.
हे कोणी घेतले भाऊ?
सागर आंडोरे, सागर आंडोरे, विदगाव.
मग बाई मका कापल फक्त
मालक नाही का?
आहे का काय?
आजचा दिवस सहकार्य करा.
आहे काय
हो
तिकडे
मालक आहे फोनवर
मालक,
ए मालक, नाव
वावरात माल
बोलवलं आहे काय?
सांग.
सागर आंडरे.
काय नाव आपलं? सागर आंडोरे, नाशिक रोडचे का?
हा, नाशिक रोड. हो.
नाशिक रोडहून खास भावडू भाऊची जोडी घ्यायला आले आपण.
हा,
हो, तुमच्या व्हिडिओ आलोय.
आमच्या
तुमचा व्हिडिओ येईल आम्ही.
भाऊचं नाव
हा,
आमच्या व्हिडिओ पाहून आले का?
फक्त तुमच्या व्हिडिओ कळाले.
दोन दोन दहा दे.
एकदम टकाटक आहे, डांबरी रोड
दोन दोन दात आहे का?
मोठं माप आहे.
टकाटक.
एक्क्याण्णव दिले.
एक्क्याण्णव हजारला दिले. वासरे एकच नंबर आहे.
हा, तुमचा नंबर आहे, अतुल लगेच पाठव.
सकाळी सकाळी ना आज आठलाच बोवणी झाली.
क्वालिटी पहा.
आज सकाळी आठलाच बोवणी झाली.
हा, सकाळी आठलाच बोनी झाली.
हो, आठ वाजता सकाळी.
क्वालिटी आहे.
पहाटे तीनला येईल भाऊ आम्ही बाजारात.
आपले चॅनल व्हिडिओ बघून आले, एकच नंबर आहे.
ते दोन आहे बरं का अजून तिकडे.
हा,
हे दोन दिले.
हे म्हैसूर आहे, दोन दोन दात.
हे दोन घेतले का? म्हैसूर दोन दोन दात आहे का? हे दोन दोन दात म्हैसूर आहे. पहा मित्रांनो.
नाम बोलो तुम्हाला.
नाम बोलो आपका.
नाम युनुस इब्राहिम, बुलढाणा जिल्हा.
युनोस युनुस इब्राहिम.
युनुस इब्राहिम,
कोणत्या गावचे आपण?
टुनकी, बुलढाणा जिल्ह्यात.
टोनकी, बुलढाणा जिल्हा इथून आले का?
हो हो.
व्हिडिओ पाहून आले आपला. कसं आहे क्वालिटी, कशी वाटली बैलांची?
क्वालिटी चांगली आहे बाजारात, चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे. घ्या घ्यायला आहे बैल.
घ्याय घ्यायला
मागून बी घे बरं का मागून.
हा पहा मित्रांनो क्वालिटी.
हो, घ्यायला खूप फिर आहे.
हे बी नव्वदला दिले हा?
हा हा, नव्वदले घेतले.
नव्वद हजारला दिले का? दाताला दोन कशी?
दोन दोन दात.
दोन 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 दोन.
दाताला दोन दोन दात वासरे.
मागून
पहा मित्रांनो क्वालिटी एकच नंबर, जबरदस्त क्वालिटी आहे बैलांची. पूर्ण पूर्ण दोन दोन दात बच्चे हा. पहा मित्रांनो क्वालिटी बैलांची, एकदम जबरदस्त क्वालिटीचे बैल आहे. पहा मित्रांनो क्वालिटी पहा, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे. सगळे दोन दोन दात आहे मित्रांनो.
पक्का पकडा बैल एकदम. काय धरले घेतात त्यांचे.
दादा पूर्ण
इकडून घ्या ताप मारताना.
धरा रे.
पहा मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे बैलांची. थांबा थांबा, मला एक नादच केला मित्रांनो आज, एकच नंबर क्वालिटी दिली आज. पूर्ण दोन दोन दात वासरे आहे. पूर्ण दहा बैल दिले का आज?
आठ दिले, आठ.
आठ दिले का?
हे बाई राहिले इकडे. इकडे आठ दोन जण.
पहा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर आहे. पूर्ण नाव आलेले आहे वासर, वासर एकच नंबर आहे. भावडू शिंदे यांच्या नाव आले ते आपला व्हिडिओ बघून.
चार चार दात द्या दोन.
आता हे चार चार जाते का?
एक रंग एक शिंगी बच्चे दोन्ही.
एक रंगी एक शिंगी, चार चार दात वासर आहे. पहा मित्रांनो,
हे बी दोन दोन आहे.
हे बी दोन दोन आहे बाजूचे. हे चार चार दातची काय किंमत होईल?
यांचे सांगायला एक लाख पस्तीस हजार आहे.
एक लाख पस्तीस हजार रुपये.
हा, लाखाच्या वर देऊन टाकू काही.
लाखाच्या वर देऊन टाकू.
हे दोन दोन आहे इकडं.
हे दोन दोन दात वासर आहे. काय किंमत आहे?
यांचे सांगायला एक पाच आहे,
सांगायला एक लाख पाच हजार रुपये, पंच्याऐंशी हजार रुपयाला देऊन टाकायचे.
पंच्याऐंशी ला देऊन टाकू.
लाटच्या लाट द्यायचा आहे आज.
हा लॉटचे लॉट द्यायचा आहे आज.
लाटच्या लाट द्यायचा डायरेक्ट.
एक दिला, अजून एक लाख राहिला.
आता एक लॉट राहिला आहे.
अजून एक लाट द्यायचा आहे.
आता हे बाजूचे काढायचे
ही यांची सांगायची एक अक- एक अकरा.
एक लाख अकरा हजार रुपये. फायनल किती द्या ना?
एक लाख एक हजार द्यायची.
एक लाख एक लाख एक हजारला जोडी द्यायची.
तो एक हजारला.
दोन दोन दात आहे ते बी.
दोन दोन दात आहे ना? दाताला दोन दोन दात आहे.
गाडी वखरला कंप्लीट आहे भाऊ.
गाडी वखरला कंप्लीट आहे ना? थांब फोटो काढतो. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. लॉटचे लॉट आहे, दोन दोन दात वासर आहे पूर्ण. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो.
मोठा माप आहे म्हणा.
भावडू आपला नंबर सांगा.
ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न बावडू शिंदे.
हा हा भावडू भाऊ शिंदे.
नंबर पुन्हा घ्या.
लाडू लाडू भाऊ बोराट त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
लाडू बोराडे, मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
दोन्ही नंबर दिलेले, कोणत्याही नंबरावर फोन करून आपण संपर्क करू शकता.
हा
बुराभाऊ आपला नंबर सांग.
नव्याण्णव साठ पंच्याहत्तर पंचावन्न ब्याण्णव ब्याण्णव.
नव्याण्णव साठ पंच्याहत्तर पंचावन्न ब्याण्णव. बुराभाऊचा पण नंबर दिलेला आहे. तिघी नंबरापैकी कोणत्या नंबरावर संपर्क करा, आपल्याला अशा क्वालिटीचे बैल आपल्याला मिळून जातील एकदम जबरदस्त.
सांगायची किंमत आपण सांगतो, इडा आल्यावर फरक पडून जातो का?
होईल ना, होईल ना, कमी जास्त होईल ना अजून.
सांगायला किंमत आपण जा- सांगतो जास्ती.
तर यांची एक पस्तीस सांगितली तेवढी तरी त्यांना गिऱ्हाईक आपल्याला कमी जास्त होईल ना यांच्यात.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
चार चार आहे.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो.
धरा धरा गाडी द्या. चार चार आहे.
लाडू भाऊ नमस्कार. लाडू भाऊ किती जोड्या आणल्या आज?
आहे ना, तीन जोडे आहेत.
तीन जोड्या आहे का आज? हे जोडीचे काय सांगताय?
हे सांगायची एक दहा.
एक लाख एक लाख दहा हजार रुपये.
हा,
दाताला कशी जोडी?
अं, चार सहा.
चार सहा आहे का? कामाला चालू आहे का?
गाडी वखर कम्प्लीट आहे.
गाडी वखरा कंप्लीट आहे. एकच नंबर जोडी आहे. व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. हा एक जोडी.
ही एक जोडी आहे का?
हा, हे सांगायची एक दहा.
तिचं काय सांगताय? एक लाख दहा हजार रुपये.
हा, दहा हजार.
दाताला कशी?
दाताला चार सहा.
चार सहा आहे का?
हा, गाडीला कंप्लीट आहे.
कामाला चालू आहे पूर्ण ओके. कमी जास्त होऊन जाईल हा.
हो, कमी जास्त होऊन जाईल. तो एक आहे.
एकच नंबर जोडी. हा एक आहे का?
हा, एक्केचाळीस सांगायचं.
याचं काय सांगताय? एक्केचाळीस हजार रुपये. दाताला कसं आहे? आज दोन दात आहे का?
दोन दात. गाडीला कंप्लीट आहे तो.
गाडीला कंप्लीट आहे. एकच नंबर आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
हो, कमी जास्त.
लाडू आपला नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ. लाडू बोराडे चाळीस.
लाडू भाऊ बोराडे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीचा खात्रीशीर खिल्लार बैलजोड्या जर आपल्याला घ्यायच्या असेल एकच नंबर क्वालिटीच्या, तर भुराभाऊ आणि भावडूभाऊ शिंदे यांना आपण संपर्क करू शकता मित्रांनो. अशा जबरदस्त क्वालिटीच्या बैलजोड्या आपल्याला मिळून जातील. भुराभाऊ आपला मोबाईल नंबर सांगा. अं, भुराभाऊ हा
नव्याण्णव साठ पंच्याहत्तर पंचावन्न ब्याण्णव.
भुराभाऊ शिंदे हा. आणि भाऊ आपला
या ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न.
ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न. भावडूभाऊ शिंदे हा. भावडूभाऊ शिंदे यांचा संप क्वालिटीचे जर वासर लागले तर कधीही संपर्क.
चांगल्या क्वालिटीचे वासरं लागले तर कधीही फोन करा मग. हा, दोन दात चार दात
दोन दात चार दात वासर योग्य भावाला भावात दिले जाईल हा.
योग्य भावात दिले जाईल.
बघू शकता मित्रांनो, यांना संपर्क करा, अशा क्वालिटीच्या जोड्या खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. भावडू भाऊ जोडी एकच नंबर आहे. जोडी दिली का?
दिली यांना दिली ना ती.
दिली का?
हा, बदला झाला, बदला झाला.
काय भावात दिली?
त्यांचे दोन बैल घेतले, वरून तेवीस हजार घेतले.
हा हा वरून तेवीस हजार घेतले.
हा, दोन दोन लाख पैसे.
बदला झाला, त्यांचे दोन बैल घेतले, वरून तेवीस हजार रुपये घेतले तुम्ही. दाताला कशी जोड?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात आहे. दा आपण आहे शेतकरी. अं, काय नाव आपलं?
संजय मनोहर
संजय मनोहर मोरे, देवळा तालुक दे, अं, कोण गावचे?
मोरे, देवळा खर्डे,
कोण गावचे?
देवळा तालुका खर्डेगाव.
खर्डे गाव आहे, देवळा तालुक्याचे. जोडी एकच नंबर आहे.
मारखाडे निघाले तर परत बोलले. हा, मारखाडे जर निघाले तर परत
हा बरत बोली त्यांची. हा पूर्ण बोलीत दिलेली. जोडी कशी आहे? पटली ना? एकच नंबर आहे ना जोडी? एकच नंबर आहे मित्रांनो. कसा वाटला भाऊचा व्यवहार? कसा आहे? चांगला आहे ना?
नाही काय राजू
एकच नंबर जोडी मित्रांनो.
हम नाटे.
क्वालिटी पहा मित्रांनो जोडीची.
हो मालक, हा भाऊसाहेब बोल घ्या.
भावडू शेठ हा एक दिला का?
हा एक दिला पंचेचाळीस हजाराला.
पंचेचाळीस हजारला दिला का?
हो, भाऊसाहेब भाऊ राजनगाव.
आपण एक शेतकरी, काय नाव आपलं?
हो, भाऊसाहेब ठाकरे, रांजणगाव.
भाऊसाहेब अं, खाकरे, अं, रांजणगावचे.
ठाकरे रांजणगाव.
काय भाव दिला यांना?
पंचेचाळीस ला दिला ना.
फक्त पंचेचाळीस हजार हजारला दिला.
हा दोन दात
दाताला कसं आहे? दोन दात आहे का? मारा दात.
धर रे.
भावडू शेठ ही जोडी दिली का?
हो दिली दिली.
अं, कुठं दिली ही जोडी?
ही अमरावती साईडला दिली, म्हणजे तिथून ती अयोध्याला जाणार आहे.
अमरावती साईडला दिली का? अमरावती अमरावतीवरून ही अयोध्येला, अयोध्येला कशासाठी?
अयोध्याला तिथून रथ निघणार आहे त्यांचा, रथासाठी चालली.
रथ निघणार आहे का?
हा अयोध्याचा श्रीरामाचा रथ.
कोणता रथ आहे? श्रीरामाचा रथ आहे. अयोध्येसाठी जोडी रथासाठी नेत आहे.
हा, आणि ते राम मंदिरला जोडी आणि रथ दान केलेला आहे त्यांनी. ते किन्नर आहेत घेणारे.
राम मंदिर अं, अयोध्या या ठिकाणी अं, दान केलेली रथ आणि रथ पण
हा, जोडी पण रथ पण.
श्रीरामासाठी अयोध्येत ही अं, र- रथ नेत आहे मित्रांनो. अमरावती अमरावतीवरून जोडी अं, किन्नर लोकांनी घेतली का जोडी?
हो हो त्यांनी दिली.
काय भावात दिली जोडी?
ती एक लाख एक हजारला.
एक लाख एक हजार रुपयाला दिली. दाताला कशी जोडी?
चार चार.
चार चार आहे का? अं, म्हणजे त्यांनी ऑनलाईनच मागवली का ही जोडी?
ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईनच
ऑनलाईन ऑनलाईन
असं आहे का?
सौदा केला त्यांनी.
व्यवहार झाला आहे.
ऑनलाईनच सौदा झालेला आहे.
रात्री भरून द्यायचे ते आता. त्यांची गाडी येते निघून आता.
रात्री रात्री भरून देणार आहे तुम्ही?
हा,
पैसे रोख दिले, रात्री भरून द्यायचंय.
पैसे रोख दिले.
फोन पे पेमेंट टाकलंय त्यांनी.
देवाच्या कार्यासाठी जोडी दिली, देऊन टाकली आपण,
देवाच्या कार्यासाठी हजार अहो, हजार दोन हजार कमी नाही, पण देवाच्या कामाला हो देऊन टाकले.
देऊन टाकली जोडी.
एक एक पाचला मागितले होते, आम्ही दिले नाही त्यांना.
हा हा एक लाख एक हजारलाच देऊन टाकली.
एक लाख एक हजारला देऊन टाकले.
एकच नंबर जोडी आहे, देवाच्या कार्यासाठी चालली आहे मित्रांनो.
बरोबर.
जोडी एकच नंबर आहे, बघू शकता. रथासाठी जोडी चाललेली आहे अयोध्ये अयोध्येला चालली आहे.
अयोध्याला चालली, अयोध्याला अमरावतीवरून रथासाठी अयोध्याला चालली.
आणि अमरावतीवरून हा रथ निघ
हो हो, किन्नरांनी दिली, दान केली
अमरावतीवरून रथ निघणार आहे. अं, रथामध्ये अं, कोण आहे? श्रीराम
त्यांची मु- देवाची मूर्ती, त्यांची प्रतिमा
मूर्ती छोटी बजरंगबलीची.
छोटी हनुमान बजरंगबलीची मूर्ती आहे का? एकच नंबर आहे जोडी. पहा मित्रांनो,
असा मोकळा करा जरा.
जाऊ द्या मागं. पहा मित्रांनो जोडी पहा, एकच नंबर क्वालिटीची जोडी आहे. रथाचा रथासाठी चाललेली आहे अ- अयोध्ये राम मंदिर या ठिकाणी. अं, रथ पण आणि जोडी पण तिकडे दान करणार आहे. तिकडे दान केलेली मित्रांनो रथ आणि जोडी पण अं, रा- प्रभू श्री राम यांना अयोध्येमध्ये बघू शकता. एकच नंबर आहे मित्रांनो. तर
प्रभू रामचंद्र की.
प्रभू रामचंद्र की.
जय. रामचंद्र या यां- यांच्यासाठी अयोध्येमध्ये ही जोडी चाललेली मित्रांनो. रथासाठी अम- अमरावतीवरून हा रथ निघणार आहे. बजरंगबली यांची अं, रथामध्ये मूर्ती असणार आहे आणि तिथंच हा रथ आणि जोडी सुद्धा तिथं दान करण्यात येणार आहे मित्रांनो. बघू शकता, जोडी एकच नंबर क्वालिटीची आहे.